नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापसाला कधी भाव येईल व किती भाव येऊ शकतो. तर चला तर सुरू करूया. कॉटन रेट. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखला जाणारा हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपयांचा आसपास फिरताना दिसतो आहे आणि अनेक तज्ज्ञांचे मत आहे की आगामी आठवड्यात हा दर नऊ हजार रुपयांच्या पुढेच जाण्याची शक्यता आहे. एक नंबर स सध्याची बाजार स्थिती. दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये कापसाचे उत्पादन नुकतेच बाजारात येऊ लागले आहे. यंदाच्या हग हंगामात पावसाचा अनिश्चित पॅटर्न काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे उत्पन्नात काही प्रमाणात घट झाली आहे. यामुळे पुरवठा कमी झाला आहे आणि मागणी मात्र वाढलेली आहे. सध्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये उदाहरण पद परभणी, हिंगोली, यवतमाळ, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम इत्यादी ठिकाणी कापसाचे भाव आठ हजार सहाशे ते आठ हजार नऊशे रुपयापर्यंत पोहोचले आहेत. काही ठिकाणी तर उत्तम प्रतीचा निवड कापूस नऊ हजार शंभर रुपयापर्यंत विकला गेला आहे. दर नऊ हजाराच्या पुढे जाण्याची शक जाण्याची कारणे. तज्ज्ञांच्या मतानुसार पुढील काही आठवड्यात कापसाचे भाव नऊ हजार दोनशे ते नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत जाऊ शकतात. याची काही ठोस कारणे खालीलप्रमाणे आहेत. तज्ज्ञांच्या मते पुढील काही महिन्यात भाव भावाची दिशा पुढीलप्रमाणे राहू शकते. महिना ऑक्टोबर अखेर आठ हजार आठशे ते नऊ हजार दोनशे, कल वाढता. नोव्हेंबर महिन्यात नऊ हजार शंभर ते नऊ हजार चारशे पन्नास, स्थिर वाढ. डिसेंबर महिन्यात नऊ हजार ते नऊ हजार तीनशे, थोडी स्थिरता. चला तर मग आपण हे व्हिडिओ बघितलेले आहे. जर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.